निकाल लागले आणि 5 तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, 10 दिवसानंतर शपथ घेतली आणि तब्बल 1 महिन्यानंतर राज्यामध्ये मंत्रिमंडळ काल अस्तित्वात आलं. मात्र अजूनही त्यांचे पोर्टफोलिओ तयार झालेले नाहीत आणि त्या पोर्टफोलिओला पुन्हा 2 दिवस अजून जास्तीचे लागत आहेत. मात्र या सगळ्या काळामध्ये ज्या महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या त्याला जबाबदार कोण आहे? महाराष्ट्रात ज्या खून, हत्या, मारामारी, जाळपोळ, हिंसाचार या सगळ्या घटना घडल्या, याची जबाबदारी नेमकं कोण घेणार आहे, यावरती सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बोललं पाहिजे. या सगळ्या 1 महिन्याच्या काळामध्ये मी पहिल्यांदा तर सगळ्या कालच्या नवनिर्वाचित मंत्री महोदयांचे सगळ्यांचे आम्ही अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मात्र या सगळ्या मंत्री महोदयांमध्ये माझी अशी अपेक्षा होती की ज्यांच्यावर अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराचे डाग लागलेले आहेत, ज्यांचं रिपोर्ट कार्ड अगदी ज्याला आम्ही आमच्या गावाकडच्या भाषेत ढकलपास म्हणतो, एटीकेटी लागणं म्हणतो, अशा पद्धतीचं रिपोर्ट कार्ड आहे, अशा लोकांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही असं वाटलं होतं. ड्रगच्या संबंधाने ज्यांनी अनेक दावे केले, मात्र एकाही ना आरोपीला पकडलं, ना ड्रग्जला आळा घातला, ना राज्यातल्या एकूण जे काही दारू, मटका, जुगार वेगवेगळे व्यवसाय होते त्याला कुठेही पायबंद बसला, अशा राज्य उत्पादन शुल्क सांभाळणारे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांचा मंत्रिमंडळातला समावेश हा थक्क करून सोडणारा आहे. नाशिकमध्ये ललित पाटील आणि ड्रग्जचे अनेक MD ड्रग्जचे साठे सापडले. पालकमंत्री म्हणून तत्कालीन पालकमंत्री दादा भुसे पूर्णतः अपयशी ठरले होते, तरीही पुन्हा त्यांचा मंत्रिमंडळातला वावर हा अगदीच म्हणजे धक्कादायक आहे. अत्यंत वाचाळपणासाठी प्रसिद्ध असणारे बदमाश संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळामध्ये घेणं हे तर म्हणजे पुन्हा एकदा महिलांचा अवमान आणि अवहेलना करणार. मला वाटतंय भाजपाचे देवेंद्र भाऊ आणि त्यांच्यासोबत काही चित्रविचित्र भाषा करणाऱ्या बायका, या सगळ्यांना काल संजय राठोडांचा शपथविधी घेताना पूजा चव्हाणच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा कदाचित विचार करायची त्यांना गरजच पडली नसेल. पण तरीही मला 2 महत्त्वाचे मुद्दे आज इथे आपल्यासमोर मांडायचे आहेत आणि पत्रकार परिषदेत मी तातडीनं आपल्या सगळ्यांच्या समोर येण्याचं कारण असं आहे की मोजून 3 ते 4 दिवसांचं अधिवेशन आहे. त्यातला पहिला दिवस तर फक्त गुढी गुढी, फार फार तर चार दोन श्रद्धांजल्या वाहण्यामध्ये आणि चार दोन लोकांचं अभिनंदन करण्यामध्ये, शुभेच्छा ठराव करण्यामध्ये आजचा दिवस जाणार आहे. उरलेल्या 3 दिवसामध्ये काय करणार या अधिवेशनामध्ये, ज्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च केला जातो, ज्या अधिवेशनामध्ये रेड कार्पेट टाकून करोडो रुपयांची लयलूट केली जाते, तिथे साधी जर लक्षवेधी मांडता येणार नसेल तर अधिवेशनात करणार काय? कारण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न विचारावेत या संदर्भाने आम्ही काही विचारणा करत होतो की राज्यातले 2-3 महत्वाचे प्रश्न आहेत जे लक्षवेधीमध्ये यावेत, पण आम्हाला कामकाज चालवणाऱ्या लोकांकडून कळतं की या अधिवेशनाच्या दरम्यान एकही लक्षवेधी मांडली जाणार नाही. यातले महत्वाचे मी भारतीय जनता पार्टीचे आभार एका गोष्टीसाठी मानले पाहिजे की 4 दिवसांपूर्वी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं होतं की तानाजी सावंत आणि धर्मराव बाबा आत्राम या दोघांच्या संगनमताने जो बनावट औषध पुरवठा झालेला आहे त्या बनावट औषध पुरवठ्यामुळे महाराष्ट्रातल्या हजारो लोकांचा जीव गेला असता अशा लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत. अर्थात त्यांना काल मंत्रिमंडळापासून बाजूला ठेवण्यात आलं आहे, हे अभिनंदनीय गोष्ट आहे. मात्र 11 महिन्यापूर्वी ज्या औषध घोटाळ्याच्या संबंधाने रिपोर्ट आला होता शासनाकडून, ज्याच्यामध्ये विशाल ॲक्वेटिक्स, काबीज जेनरिक्स आणि इतर एक अशा 3 कंपन्यांकडून औषध खरेदी झाली होती. आतापर्यंत ज्या ज्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री आलेले आहेत त्या आरोग्यमंत्र्यांनी जी औषध खरेदी केलेली आहे ती थेट मुंबईमध्ये बसणाऱ्या आरोग्य संचालकांकडून ती औषध खरेदी झाली आहे. मात्र तानाजी सावंतांनी एक नवी प्रथा पाडली आणि त्या नव्या प्रथेमध्ये त्यांनी औषध खरेदी प्राधिकरण केंद्र सुरू केलं. या औषध खरेदी प्राधिकरण केंद्रावर एक IAS अधिकारी नेमला, ज्या IAS अधिकाऱ्याची मेडिकलची पार्श्वभूमी अजिबात नाही. हे औषध खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचाराची समांतर यंत्रणा उभा करण्यासाठी होतं. या प्राधिकरणकडून 3 कंपन्यांना टेंडर देण्यात आले महाराष्ट्रामध्ये. ज्या कंपन्यांना टेंडर दिले त्या कंपन्यांनी 50,26,925 गोळ्या महाराष्ट्रामध्ये वितरित केल्या होत्या. त्यातल्या 2 प्रमुख गोळ्या होत्या, एक होती पॅरासिटामॉल आणि दुसरी होती अजिथ्रोमायसिन. पॅरासिटामॉलमध्ये पोटॅशियमचा कंटेंटच नाहीये, तर अजिथ्रोमायसिनच्या गोळ्या भलत्याच काहीतरी दिल्या गेल्या. या अजिथ्रोमायसिनच्या गोळ्यामुळे जवळपास 150 पेक्षा अधिक लोकांना जेव्हा संसर्ग झाला आणि त्याचे नमुने तपासले गेले तेव्हा लक्षात आलं की या सगळ्या गोळ्या बनावट पद्धतीच्या आहेत. आणि मग त्या त्या मेडिकल हॉस्पिटल्सच्या सगळ्या डीनने आयुक्तांना कळवलं की हा पुरवठा तात्काळ बंद करा. पुरवठा बंद केला गेला, गुन्हे दाखल झाले, पण अंबाजोगाईत ज्या 3 कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले त्यातल्या 2 कंपन्यांवर आधीच भिवंडीत गुन्हे दाखल झाले होते. आधीच भिवंडीत ज्या कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले त्या कंपन्यांना तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा नव्याने टेंडर दिलंच कसं काय? बरं, या 3 कंपन्यांना ज्या गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना पाठवायचं कुठं नोटीस? तर नोटीस पाठवायला पत्ताच नाही, कारण कंपनीच अस्तित्वात नाही. प्रश्न असा निर्माण होतो की जी कंपनी अस्तित्वात नाही त्या कंपनीला कशासाठी म्हणून त्या कंपनीचं त्यांनी टेंडर पारित केलं? तर त्या कंपनीला सर्टिफाईड ज्यांनी केलेलं आहे ते सर्टिफाईड करणारी यंत्रणा जी आहे ती अन्न औषध प्रशासन विभागाची आहे आणि अन्न औषध प्रशासन विभागाने या लोकांना प्रमाणित करताना किमान त्या कंपन्या अस्तित्वात आहेत का नाही हे तरी बघायला हवं होतं. हे लॅबचे सगळे sample report, Swami Ramanand Tirth Vidya medical college Ambajogai जिथे रुग्णांना संसर्ग झाला त्यांचं पत्र, त्यासोबतच FDA ने काय पद्धतीने राजकारण केलं आणि अर्थात हे सगळे पैसे या 3 पैकी 2 कंपन्या गुजरातच्या आहेत, पुन्हा याचं गुजरात कनेक्शन येतं. राज्यभरात एवढ्या सगळ्या जर गोळ्या गेल्या असतील तर या गोळ्यांचं करायचं काय? यामध्ये हे सगळे धर्मराव बाबा आत्रामने दिलेली प्रमाणपत्र, ज्या कंपन्या न तपासता प्रमाणपत्र दिलेली आहेत, ही प्रमाणपत्र देता कशी काय तुम्ही? आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवलंय. होय, तुम्ही मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला ठेवलं, but it is not enough. आता या लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करावे लागतील. काल जर शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलेलं असेल की मी भारतीय संविधानाला स्मरण करून शपथ घेतो की कुणाबद्दलही अधिकचा ममत्व भाव किंवा आकसभाव न बाळगता निदर्शनास आणून दिलेली कामे पार पाडेन, तर तुमच्या निदर्शनास आम्ही हे आणून देतोय. आता तुम्ही अधिकचा ममत्व भाव बाळगाल का? पोर्टफोलिओमध्ये ज्यांना कुणाला आरोग्य खातं मिळेल आणि ज्यांना कुणाला अन्न औषध प्रशासनचा कारभार मिळेल त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पुढे काय वासलात लावायची आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि तिकडे लक्षवेधी मांडू देत नसाल तर या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका काय आहे ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे, कारण हा हजारो लोकांच्या जीवाशी खेळ होता. या संबंधाने असणारे डॉक्युमेंट प्रिंट मीडिया आणि आपण सगळे घेऊ शकाल. याला जबाबदार कोण त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. दुसरा मुद्दा महत्वाचा असा आहे की 1 महिन्यापासून राज्यामध्ये मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही, गृह खातं अस्तित्वात नाही आणि गृह खातं अस्तित्वात नसताना राज्यामध्ये 2 महत्वाच्या मुद्दे आपल्याकडे लक्षात आले पाहिजेत की मुंबईमध्ये ड्रग्ज न मिळाल्यामुळे 2 मुलांनी आत्महत्या केली. बीड मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या झाली, ज्याच्यातले आरोपी अजूनही सापडलेले नाहीत. तिसरं, अंबडमध्ये 11 वर्षीय तरुण, 11वीच्या तरुणीने आत्महत्या केली छेडछाडीला कंटाळून. हे अख्खं मुलांचं रॅकेट आहे असं कळतं की जे मुलींचे अश्लील व्हिडिओ बनवून मुलींना ब्लॅकमेल करतं. याची जबाबदारी गृह खातं म्हणून पोर्टफोलिओ जर देवाभाऊ सांभाळणार असतील तर देवाभाऊ या पोर्टफोलिओनुसार या लोकांचं तुम्ही काय करणार आहात, तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल. आणि अत्यंत अत्यंत महत्वाचं या पत्रकार परिषदेचं कोर कारण की का मला इथे यावं लागतंय आणि तुमच्याशी बोलावं लागतंय. साधारणतः 5 दिवसांपूर्वी परभणीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जवळ असलेल्या संविधानाची प्रती ही उद्ध्वस्त करण्यात आली. ही प्रत उद्ध्वस्त केल्यानंतर साहजिक आहे आंबेडकरी जनतेमध्ये एक संतापाची लाट येणं फार स्वाभाविक होतं. परंतु ती संतापाची लाट येताना जेव्हा ही घटना लक्षात आली, अगदी त्याच वेळेला परभणीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हा कलेक्टर आणि परभणी जिल्हा SP यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. SP आणि कलेक्टर हे स्वतः आले, त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला. पुतळ्याला हार घातल्यानंतर आता प्रकरण शांततेत मिटत होतं. आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी सांगितलं की उद्या आम्ही शांततेत बंद पाडणार आहोत. बंदचं आवाहन त्यांनी केलं होतं. मात्र त्याच वेळेला एका दुसऱ्या घटनेकडे फार दुर्लक्ष केलं जातंय की त्याच्या ज्या दिवशी बंदचं आवाहन केलं होतं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीकडून बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंदचं आवाहन केलं गेलं होतं, मोर्चाचं आवाहन केलं गेलं होतं आणि बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंद आणि मोर्चाचं आवाहन करणारे लोक जे होते त्यातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळे गमछे टाकून परभणीमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला. परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केली. ही दंगल सदृश्य परिस्थिती इतकी मोठी होती की आदल्या दिवशी जर स्वतः कलेक्टर महोदय आणि SP महोदय हे स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला गेले असतील तर कलेक्टर आणि SP या दोनही अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे की पूर्व प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यायला हवी. विशेषतः जर त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रणीत मोर्चा निघणार असेल तर यातनं काही वेगळं होऊ शकतं याची काळजी त्यांनी घ्यायला हवी होती.
झाली ती तोडफोड नेमकी केली कोणी? ती तोडफोड करण्यासाठी जे निळे गमछे गळ्यात घालून जे लोक पुढे आलेले होते ते लोक होते तरी कोण? या लोकांची चौकशी का केली जाऊ नये आणि त्यावर कुणीच का बोलत नाही? हा जो नेमका जो गोंधळाची एकदम परिस्थिती झाली, ज्या कलेक्टर ऑफिसमध्ये एरवी 5 लोक जाऊ देत नाहीत त्या कलेक्टर ऑफिसमध्ये अचानक 500 लोक जातात, म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे बंदोबस्त नव्हता का? पोलिसांनी पुरेशी काळजी घेतली नव्हती का? पोलिसांनी ठरवून परिस्थिती चिघळण्याची वाट बघितली का? आणि त्यानंतर संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे मारहाण करण्यात आली, या मारहाणीचे अनेक फुटेजेस मी आपल्या सगळ्यांना पाठवू शकेल की फक्त तोडफोडीचे फुटेज ज्या वेळेला सगळे मीडिया दाखवत आहे त्यावेळेला पोलिसांनी एकेका आंबेडकरी चळवळीतल्या तरुणांना काय पद्धतीने खिंडीत गाठून मारहाण केली आणि अमानुष पद्धतीने प्रियदर्शनी नगरमधील एक महिला, मी जाणीवपूर्वक नावं टाळतीये, या महिलेला इतक्या वाईट पद्धतीने मारहाण, झोंबाझोंबी आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने तिच्यासोबत वर्तन व्यवहार केला, जी अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. याची उत्तरं कोण देणार आहे? यावर कोण बोलणार आहे? काल परभणीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. मृत्यू झालेला कोण आहे? नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी. सोमनाथ सूर्यवंशीचे काही फोटोग्राफ माझ्याजवळ आहे. PCR झाला सोमनाथ सूर्यवंशीचा. ही सोमनाथ सूर्यवंशीला झालेली मारहाण, काय पद्धतीचा मार लागलाय, ही कोणती अमानुष पद्धत होती? PCR मध्ये तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही पकडला, तुमचा नाकर्तेपणा झाकला. पोलिसांवर जेव्हा चौफेर टीकेची झोड सुरू झाली तेव्हा पोलीस स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी अशा पद्धतीने अमानुष मारहाण करतात. त्याच्या डोक्यावर मार असतो, त्याच्या अवघड जागेच्या ठिकाणी मार असतो, त्याच्या पाठीवर आणि छातीवर मार असतो आणि हा सगळा मार झाल्यानंतर त्याला MCR होतो. MCRच्या नंतर कोण आहे हा सोमनाथ सूर्यवंशी? हा लॉचा स्टुडंट आहे. हा होता का तिथे? नाही. हा तिथलं व्हिडिओ फुटेज रेकॉर्ड करत होता. पोलीस एकाला बेदम मारहाण करत होते आणि जेव्हा पोलीस बेदम मारहाण करत होते त्यावेळेला हा तिथला व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. का रेकॉर्ड करत होता? त्याला काय उत्सुकता होती व्हिडिओ रेकॉर्ड करायची? हा लॉचा स्टुडंट आहे, हा लॉ थर्ड इयरचा स्टुडंट आहे. लॉ थर्ड इयरच्या स्टुडंटला वाटलं की हे कायदाबाह्य चाललेलं आहे, हे इलिगल चाललेलं आहे, म्हणून त्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्याला PCR होतो. इतक्या बेदम पद्धतीने मारहाण केली जाते. मारहाण करणारे अधिकारी आहेत PI Sharad Mare, PSI Turnar, LCBचे PI Shri Gorgan.
मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचे, मी भाऊ म्हटलं पाहिजे ना आपल्याला. होय, आम्ही आमच्याकडून अत्यंत मैत्रीपूर्ण नम्रतेने आणि या राज्याचे पालक म्हणून तुम्हाला आवाहन करतोय. तुम्हाला खरंच राज्यामध्ये शांतता हवी आहे, तुम्हाला खरंच राज्यातल्या प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे, तुम्ही पुन्हा आलात ते आम्हाला न्याय देण्यासाठी आलेला आहात ना, तर मग PI Sharad Mare, PSI Turnar, LCB PI Gorgand या 3 पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ सस्पेंड ऑर्डर आम्हाला पाहिजे. हे 3 अधिकारी तात्काळ निलंबित झाले पाहिजेत आणि या तीनही पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी लागली पाहिजे. ज्या 3 पोलीस अधिकाऱ्यांनी एका माणसाचा जीव घेतला, त्याला इतकी बेदम मारहाण केली, त्यानंतर त्याचा MCR झाला. MCR मध्ये 16 तारखेसाठी मॅटर ठेवलं होतं. 16 तारखेला खरं तर त्याचे त्याच दिवशी व्हायला पाहिजे होती जमानत, पण त्यांनी सांगितलं की तुझी 16 तारखेला जमानत होईल. कोर्टाने सांगितलं की हा सत्र न्यायालयाचा विषय आहे, त्यामुळे सत्र न्यायालयापुढे 16 तारखेला मामला ठेवला जाईल. परंतु त्याला मार एवढा होता आणि त्याला मेडिकलचे उपचार मिळाले नाही, ज्यामध्ये या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय. सगळं वकील संघटन त्याला भेटायला गेलं होतं. कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, कुठल्याही आंदोलनात कशातही हा बिचारा नव्हता, तरीही त्याला जर अशा पद्धतीने, जर अमानुष पद्धतीने मारहाण केली जात असेल, त्याचे I card मी आपल्याला लॉ द्यायला तयार आहे. त्याचे सगळे किती लोकांवर तुम्ही कारवाई केली? जर तुम्ही एवढ्या सगळ्या पोरांवर कारवाई करणार असाल, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जर एवढ्या सगळ्या पोरांचं आयुष्य भविष्य जर पोलीस बर्बाद करणार असतील, तर निष्पाप जीवांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचे जे फुटेज आम्ही सादर करतोय त्यांना सुद्धा सस्पेंड करावं लागेल, त्यांची सुद्धा वेगळी चौकशी करावी लागेल. परभणीचं जाळपोळ प्रकरण हे कृत्रिम पद्धतीने तणाव निर्माण करण्यासाठी आणि जिल्ह्यात अशांतता निर्माण करण्यासाठी माझा स्पष्ट आरोप आहे की परभणीमध्ये जे काही लोक निवडून आलेले होते, मग ते भाजपचे असतील, परभणी जिल्ह्यातले भाजपचे, शिंदे गटाचे आणि अजून काही अजितदादा गटाचे, जे हे लोक वेगवेगळे निवडून आले, मग ते रत्नाकर गुट्टेंच्या सकट सगळे लोक असतील, जे कोणी हे लोक निवडून आले, मंत्रिपदासाठी दुसरा कसा मंत्री कुचकामी ठरू शकतो आणि मी कसा मंत्री होऊ शकतो, यासाठी म्हणून एकमेकांना शहकाटशह करण्याच्या नादात यांनी परभणी अशांत केली. याला मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा पार्श्वभूमी होती आणि या शहकाटशहच्या नादामध्ये इथल्या चळवळीतल्या लोकांचं, या पोरांचं यांनी नुकसान केलं. ज्या ज्या पोरांवरती गुन्हे दाखल केले.